नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये कार्यक्रमाच्या ठिकाणी पद्मावती आधीच पोहोचते आणि प्लॅननुसार खुणवते आणि कार्यक्रम पहिलेच चालू होतो आणि अनाऊन्स केलं जातं, टीम पद्मावती आणि टीम अहिल्या आणि लक्ष्मी या दोन टीममध्ये आज स्पर्धा होणार आहे. पद्मावती येते आणि सगळ्याची मजा घेत असते, पण अपशकून शकून ह्यामध्ये अहिल्या आणि लक्ष्मी अडकतात आणि त्यांना अडकवते ती दामिनी. पण श्रीनिवास आणि श्रीकांत त्यांचं व्यवस्थित समाधान करतो. आता सगळ्यांचेच गैरसमज दूर होतात आणि सगळेच निघतात. यामध्ये जो जिंकल त्यासाठी मोठी ट्रॉफी ठेवलेली असते. अनाऊन्समेंट केलं जातं, टीम पद्मावती. तिची टीम पहिलेच सज्ज असते. मस्त नटून थटून त्या पटापट स्टेजकडे येतात आणि कॉम्पिटिशनसाठी सगळ्या सज्ज होतात. आता अनाऊन्समेंट होते, टीम अहिल्या लक्ष्मी. तेवढ्यात अहिल्या आणि लक्ष्मी म्हणत असतात, चला पटकन, आपल्याला तयार पण व्हायचे. तेवढ्यात त्यांना अडवतात, थांबा, आणि विचारतात, तुम्ही दुसरी टीम आहात ना? दोघी पण म्हणतात, हो हो. ती मुलगी सांगते, तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्याशिवाय आज जाता नाही येणार. लक्ष्मी म्हणते, अहो आम्हाला उशीर होतोय, कार्यक्रम संपला की करतो ना मॅडम आम्ही. ती मुलगी म्हणते, नाही नाही मॅडम, असं नाही करता येणार, रूल्स आहे, फॉर्म तर तुम्हाला भरावंच लागेल. लक्ष्मी डोक्याला हात लावत म्हणते, अरे देवा, पहिलेच उशीर झाला आणि फॉर्म भरत राहिलो की अजून उशीर होणार. आईला म्हणते, ठीक आहे, आपण पटकन भरून टाकूया, तोपर्यंत बाकीच्यांनी तयार व्हा. लक्ष्मी म्हणते, हो हो चालेल. आता बाकीच्या जायला लागतात. तेवढ्यात पुन्हा अनाऊन्स होतं, टीम अहिल्या लक्ष्मी यांची टीम स्पर्धेसाठी वेळेत जर पोहोचली नाही तर टीम बाद केल्या जाईल. हे ऐकल्यानंतर पद्मा स्माईल करते आणि मागे बघत असते. पण अहिल्या आणि लक्ष्मीची टीम मात्र खूप तरबेज असते. जानू आणि पारू काय डान्स करणार नसतात, त्यामुळे त्या पटापट सगळ्यांना मदत करतात. दामिनी आणि दिशा एकमेकीला खुणावतात. आदित्य सिद्धूला म्हणतो, अरे यार, आपल्याला काहीच कळत नाही आत काय चाललंय ते. मी काय म्हणतो, आपण आत गेलो तर? सिद्धू म्हणतो, अरे तो बायकांचा कार्यक्रम आहे. आदित्य म्हणतो, मग त्याला काय होतंय? पण जयंतची मात्र खूप तगमग चालू असते, कारण त्यांच्याबरोबर जानू गेलेली असते. आणि तो मनाला म्हणतो, ऐनवेळेस जानू डान्स तर नाही करणार ना? नाही नाही, असं नाही झालं पाहिजे. आता आदित्य आणि सिद्धू त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात, जयंत काय झालं? तो मान हलवत म्हणतो, कुठे काय? तुम्हाला काय वाटतं, ऐनवेळेस दामिनी आणि दिशाच्या जागेवर पारू आणि जानू डान्स करतील का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.